नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, सामान्य ज्ञानाचे अतिसंभाव्य प्रश्न आपण तुमच्या समोर रोज दररोज घेऊन येत असतो. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावे. परीक्षेची वाट न बघता परीक्षा जेव्हा केव्हा पण असेल, परीक्षेमध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क असावेत एवढंच निश्चय लक्षात ठेवून हे प्रश्न सोडवायचे आहेत. आपल्याला परीक्षा पास करायची आहे. परीक्षा होईल, एक ना एक दिवस नक्की होणार आहे. तुम्ही रोज विचारता सर परीक्षा केव्हा आहे, परीक्षा केव्हा आहे. परीक्षा होईल मित्रा, एक ना एक दिवस परीक्षेचा वेळ येईल आणि त्यावेळेस आपला अभ्यास नाही झाला असं व्हायला नको, म्हणून अभ्यास करून घ्या. त्यानंतर परीक्षा लवकरच येणार आहे. अभ्यासाला गती द्या, जोरात करा. त्या ठिकाणी पहिला प्रश्न पहा काय आहे, कृत्रिम पाऊस पडण्याच्या प्रक्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या रसायनाचा वापर होत असतो? बघा, कृत्रिम पाऊस पडण्याच्या क्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या रसायनाचा वापर त्या ठिकाणी होत असतो? याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून याच व्हिडिओमध्ये तुमचं रिव्हिजन चांगल्या प्रकारे होऊन जाईल. तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 सिल्वर आयोडाईड हे याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. पहा, प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील रिकामी जागा ही मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त आहे. महाराष्ट्रातील रिकामी जागा ही मृदा फळबागायतीसाठी अधिक उपयुक्त आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 लॅटेराइट प्रकारची ही मृदा सर्वाधिक उपयुक्त आहे. प्रश्न तिसरा आहे, भुईमुंग या पिकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? बघा, भुईमुंग या पिकाचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 गुजरात या राज्यामध्ये भुईमुगाचं सर्वात जास्त उत्पादन होत असतं. कर्नाटकामध्ये कॉफी खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत असते, हे लक्षात ठेवायचं आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुजरातमध्ये भुईमुंग सर्वात जास्त उत्पादित केला जातो. प्रश्न चौथा आहे, वी रा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिलेली आहे? बघा, वी रा शिंदे यांना महर्षी ही पदवी कोणी दिली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रीय मराठा संघ यांनी वी रा शिंदे म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे यांना महर्षी ही पदवी दिलेली आहे. प्रश्न पाचवा आहे, जगात सर्वात जास्त प्रमाणात बोलली जाणारी भाषा खालीलपैकी कोणती आहे? जगात सर्वात जास्त प्रमाणात बोलली जाणारी भाषा खालीलपैकी कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 चीनी ही भाषा जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. प्रश्न सहावा आहे, नीरज चोप्रा यांनी कोणत्या खेळात भारताला सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 भालाफेक याच्यामध्ये दिलेले आहे. प्रश्न सातवा आहे, हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 21 जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. प्रश्न आठवा आहे, इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 महात्मा गांधी यांनी सुरू केले होते. प्रश्न नववा आहे, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग.
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न 10वा आहे, डॉल्फिन दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? डॉल्फिन दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 5 ऑक्टोबर या दिवशी डॉल्फिन दिन साजरा केला जातो. प्रश्न 11वा आहे, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 रेवा मध्य प्रदेश या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. प्रश्न 12वा आहे, फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते आहे? फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रक्ताचे शुद्धीकरण हे फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे. प्रश्न 13वा आहे, भारतातील पहिले पेपरलेस विधानसभा कोणती आहे? भारतातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 नागालँड हे आहे. नागालँडची राजधानी बघा कोहिमा हे आहे. प्रश्न 14वा आहे, संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 उस्मानाबाद या जिल्ह्यात आहे. आताच धाराशिव या जिल्ह्यात आपल्याला संत गोरोबा कुंभार यांची समाधी पाहायला मिळणार आहे. प्रश्न 15वा आहे, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जात असतो? नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 साहित्य, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र या सर्व विषयाकरिता नोबेल पुरस्कार दिला जातो. प्रश्न 16वा आहे, त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 गोदावरी नदी उगम पावत असते. गोदावरी नदी हे ब्रह्मगिरी पर्वतातून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगम पावत असते. कोणत्या ठिकाणी? तर याचं योग्य स्थळ आहे नाशिक जिल्ह्यातून ते उगम पावत असते. कृष्णा ही नदी सातारा, महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावत असते. त्याबरोबर कोयना सुद्धा आहे आणि भीमा, भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगम पावत असते. प्रश्न 17वा आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 शेकरू हा भीमाशंकर अभयारण्यामध्ये आढळत असतो. हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. प्रश्न 18वा आहे, विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 टंगस्टन या धातूची तार वापरली जाते. प्रश्न 19वा आहे, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे? खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे.
प्रश्न 20वा आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणत असतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते या क्रियेला काय म्हणत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 परिवलन त्या ठिकाणी म्हणत असतात. प्रश्न 21वा आहे, खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही आहे? खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळाला नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 महात्मा गांधी यांना मिळालेला नाही आहे. बाकी हे तीन जे आहेत सर्वपल्ली राधाकृष्ण, CV Raman, C Rajagopalachari यांना पहिला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न 22वा आहे, भारतीय संविधानातील कलम 352 हे कशा संबंधित आहे? भारतीय संविधानातील कलम 352 हे कशा संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय आणीबाणी याच्या संबंधित 352 हे कलम आहे. प्रश्न 23वा आहे, हरित क्रांती ही कशाशी निगडित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 अन्नधान्याशी निगडित हरित क्रांती आहे. या हरित क्रांतीचे भारतात MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात भारतात, लक्षात ठेवा स्वामीनाथन. महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक यांना हरित क्रांतीचे जनक म्हणतात, वसंतराव नाईक. त्यानंतर जगामध्ये नॉर्मन बॉर्लॉग यांना म्हणत असतात, नॉर्मन बॉर्लॉग यांना म्हणत असतात. प्रश्न IMP आहेत, हे सर्व विचारले जातील. प्रश्न 24वा आहे, GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? GST हा खालीलपैकी कोणता कर आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 वस्तू आणि सेवा कर हा GST कर आहे, गुड्स सर्व्हिस टॅक्स. प्रश्न 25वा आहे, कोणत्या देशात पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? कोणत्या देशात पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 जपान या देशामध्ये पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन सुरू केली आहे. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.